राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आपण रानामध्ये. तर रानामध्ये नेहमीचा मित्र भीमा दादा भेटतोय आपल्याला आणि आज प्रकाश पण आहे, त्यांच्या दोघांची गुरं आहे तिथं आणि मै शेळ्या आणले मी. तर चला आता त्यांनी कुठंतरी मोळ पाहिलाय, एक ज्या आपला गावठी मोळ राहते ना, त्या मोळ पाहिलाय, ते पया चालत मित्रांनो. आणि मी चालू आहे तर मग आज त्या मोळा काढणार आहेत आपण, किती मोळ भेटत आहे त्या पाहू. आता बऱ्याच मित्रांनी सांगितलं होतं का मोळ काढू नका, पण ते आमच्या आधी दुसऱ्या लोकांनी पहिले मग त्या काढून घेतील, आम्ही नाही काढलं तरी लोक काढणारच आहेत मित्रांनो. चला असो, तर आपण त्या मोळ काढून घेणार आहेत. औषधी ती मध्ये ना उपयोगी पडते मित्रांनो. आणि कोणाला लागले आमच्याकडे मध असेल तर आम्ही ती द्यायचा प्रयत्न करणार आहे ती. तर भीमा आला आणि प्रकाश गेलात पुढं तिकडं आणि त्यांची गुरा आल्यात पाणी इकडं. मग आता त्या मोळ काढायला जाणार आहेत आपण. तर मित्रांनो, आता इकडं भीमा आला ना शेळ्या आणल्यात पाणी पहा, त्याची गुरा आहे ती आणि त्या गाय गेल्यात तिकडं पाणी आणि इकडं कुठंतरी मोळ पाहिलाय. हा भीमा आला तिकडे का मोळ खाली? हा ते भीमा आला म्हणतो तिकडे मोळ, तिथे गाय गेल्यात पाणी तिकडं, तिकडं जाणार आहेत आपण. चला आता कुठं मोळ आहे त्या पोहा आपण. प्रकाश मोळा काढायला पठायचे मित्रांनो. शेळीला पाणी नाही पित आहेत, पण मग ते पितात कसे फार. त्या भीमा कुठे आहे मोळ? इकडे का बाबला?
हे बाबळ्या वर आहे काय? प्रकाश गेला ना भाऊ, त्याला सांगितलं म्हणलं तू काढ, मी गुरा पाणी घालतो गुरा.
हा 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 बरं पाहू आता किती अवघड आहे का सोपं आहे. जर असेल सोपं तर काढून, नाही तर मग अवघड आहे असेल तर मग काही कोयता बिता घेऊन यायला लागेल वाट काढाय.
सगळं आहे.
गाय पाणी पितात. आपण दाखवले होते मित्रांनो गायचा व्यवहार, पण ती गाय त्यांनी नेलीच नाही, गाय नेली नाही अजून, म्हणजे ते म्हणले होते, पण आता पाहू आता ते कधी नेतात का नाही नेतात. तर आता इकडे ना वर,
हे शेंड्याचं आहे वर बाबीच्या.
तर मित्रांनो पार वर शेंड्याला मोळ आहे, मला वाटतं पार वर शेंड्याला आहे ना, शेळीपासून दिसतंय ना.
तिकून दिसेल, शेळीपासून दिसेल.
तर प्रकाश आहे तिकडं जागा करतोय. बरं पाहू जागा होते का नाही. मग मागं आबूट निघाल तर मग पक्का मोठे आहे ना.
लय मोठे आहे.
बरं पाहू आपण दिसतंय का नाही बरं इथून आता.
दिसेल ना, इडून इडून दिसतंय हवं, इडून दिसतंय हवं. हे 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 इथे इकडे
अरे हा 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 हा. तर मित्रांनो पहा ह्या बाबळीला मोळ आहे, पार लांब आहे तिकडे वर. तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही, मी झूम करून दाखवतो कॅमेरा मित्रांनो. ते बा ते बा ते बा एकदम तो बा मोळ एकदम असा लांब लचक दिसतंय, जरा फांद्याच्या आड ते बा लय मोठा मोळ आहे.
मागे सर थोडा इकून तो असा थोडा दिसतंय ना फोटो मध्ये आला.
हा दिसतंय दिसतंय तिच्यात तर कॅमेऱ्यामध्ये आला मित्रांनो. पहा काड्यांच्या अंग येते मोळ, लय मोठे मोळ आहे आणि तेच आता आपण काढायचा प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मोळ काढणं म्हणजे ते पण असा एवढा रिस्की काम राहते ना. आणि त्या आता प्रकाश काढाय कोयत आहे का बारीक कोयते ना. चला आता प्रकाशला थोडीशी आपण मदत करणार आहे. आणि कोणचं काम नाही मित्रांनो, मोळ काही काही माणसाला लय चावत आहे, प्रकाशला मोळ चावत नाही. तू माशा हाताने धरतोय म्हणतो
हा, आता ना धरते माशा.
प्रकाश आहे ना मित्रांनो, माशा हाताने धरतोय. आला जाय आमची पोरा म्हणजे मित्रांनो लई रांगडी पोरा, झाडं चढणे ह्या. तर ते आता प्रकाश चढतोय झाडावर. किती मध भेटते याची आम्हाला उत्सुकता आहे मित्रांनो आणि आपल्या सगळीच उत्सुकता आहे.
झाड चढताना दिसला पाहिजे ना.
हा, चढतोय ना. तर मित्रांनो, आता प्रकाश गेलाय. बाबळीचं झाड आहे, थोडे काठ राहतात.
काट पैर भाऊ, आकडा घेऊन जाय ना.
हा.
आकडा नाही.
मोळ नाही काढता आलं तर चालेल.
काट कसं काय मोडशील तू? देव काय?
हा, आकडा.
आकडा, हा आकडा दे.
तेल मुंग्या चावल्या आता.
मोठं राहतं बारीक तिकडे तेल मुगड्या ती.
एक अर्धा चावल.
जर समजा जास्त निघालं तर मग नको, काय एवढं नाही, नाही का? कोयता नाही आता खाली. हा, कोयता नेलाय त्यांना आणि भीमा आता त्याच्याकडं असा आकडा देतोय. आता आम्ही इकडे राहणार एवढंच गाय का दोन चार जण तशा गावरान गायचा मोठा कळप आहे, पण तेवढ्या कळपामध्ये आमच्या काही शिजत नाही, त्याच्यामुळे आम्ही जात नाही मित्रांनो. वातावरण ढगाळ नाही आहे आज, एकदम स्वच्छ असं वातावरण आहे त्याच्यामुळं मग. आणि मित्रांनो, काल मासादारे आलतो आपण इथंच, इथंच मासादारे आलो होतो काल आपण. आणि तर मासे आपले काही जास्त भेटलं नव्हतं, आपण जीवनदान दिला होता त्या माशाने.
डोक्यात पडेल बरं का, फक्त तेवढा त्या करायचं टाक जोड.
तर आता प्रयत्न चालू आहेत मोहळ काढायचा, अफाट प्रयत्न. वाट करून जायला लागलं वर.
हा, वाट
वाट करीत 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 पार शेंड्याला जायला लागलं.
त्याला बाबळी नाही त्या.
हां, काटेत ना. शेळ्या काय जणल्या ना आता?
ही राहिले ना.
कंजी?
ही तांबडी.
हे तांबडे का?
हा.
ओपायचे नाही काय?
मागितले त्या दिवशी.
म्हणजे ओपायचे का? म्हणजे एक गिरायक होता खर प्रकाश. आज आला होता आमच्याकडे, तर मग त्या म्हणला ओपायला, तर म्हणला आता तुम्ही ओपिते का नाही?
ही मागितलं त्या दिवशी.
केवढ्याला मागली होती?
ही 11,000ला मागितली होती.
11ला मागली होती. तो काय म्हणा, तो काय म्हणा 15?
हा, मग म्हण ना 15, 20,000 रुपये किंमत सांगितली होती ना.
आता तू काय भाऊ मालक आहे, मग तुझ्या म्हणून राहील नाही का? 15 सांग, 20 सांग.
त्यानं 11,000 पोत मागितली.
हा, हा.
भाऊ म्हणे मोर माहिती ताकद नाही. म्हणला दादा राहून दे मग.
पहिलं रे का दुसरी ते?
दुसरी ती.
हा, दुसरी ते मित्रांनो. आणि मी आता सांगतो 15,000 त्याची किंमत, 11,000ला मागितली होती. चला असो, त्या व्यवहाराचा विषय नाही आपला, आपला फक्त आज मोळ काढायची आपल्याला. तो
असतील मग त्या
त्या काळ्यात ना, काळ्या.
काळ्या काळ्या, हा.
त्या दुसऱ्या असलो काय नाही, पण त्या काळ्या त्याला मुळ्या लय बेकार राहतात. वज वज बोले काय प्रयत्न आपल्याला शेळ्या सोडून आम्ही शेळ्या धरायला आलो घेऊन. हा, तू वर येशील ना?
हा मग गवत रसा जायचे पुन्हा म्हातारीचा ऑर्डर आहे मला.
आज आज आहे?
हा.
बरं.
भाऊ म्हणे मग 50 गवत आहे, काल घेतला मी 50.
मित्रांनो, प्रकाश जवळजवळ आता फार मोहळाजवळ गेलाय पहा. मी थोडासा आपली झूम करून दाखवतो, दिसत नाही. वर पार शेंड्याला आहे मोहळा. तो पा प्रकाश तिथे गेलाय. काटे आहेत काय?
जमाना जाऊन दे भाऊ.
जमाना जाऊ दे.
तर मित्रांनो प्रकाश फारच वर गेलाय आता, जवळजवळ फार जवळ. मोळी नाही म्हणतो. तर मित्रांनो मोहळाचा दोन प्रकार राहतात, एक मोळी आणि एक मोहळा. ते मोळी नाही ना लई चावते. आता ते प्रयत्न चालू होते, मग आता त्या प्रयत्नाला काय यश येत आहे का नाही माहीत नाही. आणि चावायला लागेल तर शेवटी अर्ध्या रस्त्यावरून फिरून यायला लागेल.
मोजक जाय रे, काटा जरा बाजूला कर भाऊ.
करतोय करतोय तो हुशार आहे. भीमा मित्रांनो एक वेळेस आपण दाखवला होता पा भीमा झाला कपारींचा अनुभव आहे जरा कड्या कपारींचा. तर त्याला ह्या जुन्याला ज्या खेकडी आहे ती कोणत्या धावात खेकडा आहे कोणत्या धावात नाही ह्या सुद्धा कळत आहे. तुला कळत आहे ना भीमा आता?
मग कळत आहे काय म्हणजे तुला दाखवू का लगेच?
बरं चल बरं दाखव
इकडे पाहायला.
नेमकं काय आहे बा असं कशी आहे. तर मित्रांनो त्याला खेकडीसुद्धा ह्या धावात खेकडा असेलच असं त्याला कळत आहे मित्रांनो. तर आपण आलोय आता इथं.
हे पाय भाऊ इकडे इकडे पुढं जरा थोडा पुढं. हे बाय याच्यात खेकड, ह्या खेकडीचा दाव ओरिजिनल.
बरं मित्रांनो हे पहा ह्या खेकडीचा धाव आहे आणि ह्या ज्या खेकडीचा धाव आहे मित्रांनो असा उकीर उकारलाय पहा इथं. हे पहा मग तुला कसं काय माहीत का याच्यात खेकडा असेलच?
आता ताजा हिंडेले
ताजा खेकडा म्हणजे रात्री काढला असं तुला वाटतं
रात्री काढेल. हा हे बाई याच्यात खेकड आहे, याच्यात हे बाई हे दाव आहे.
त्यांच्यात हे ताजंच आहे ना मित्रांनो.
हा हे ताजं हे बाई.
हे पहा ह्या पण खेकडीचा धाव आहे. आणि मित्रांनो अशा ओल्या जागी आणि जुरेच्या अंगाचा अशी धावा,
हा मग र आकड्याला दे ना हेलकावून खांदी.
जुऱ्याचा धाव जुऱ्याच्या अंग आहे ना त्याच ठिकाणी मग खेकडी राहतात.
हा खांदी कुठे आहे ती?
तर मित्रांनो असा प्रकारचा म्हणणं आहे का माश्या जाम चाव सुटल्यात. माश्या चावतात ना भाऊ, काही बळजबरी नाही.
लई मासे जमले.
लय माश्या जमल्या.
मुळी नाही ना ती कांदा खाईले.
हा ये ये खाली ये, खाली निघून ये, खाली ये, खाली निघून चाल.
अरे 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 मग नको वजा की उद्या पाहू तिचा बेत पॅक बंद मध्ये.
वज की वज की चाल. उद्या पाहू. हा उद्या भाऊ आता जाऊ दे.
नाही नाही पावला तर मी काढील.
कधी <laughs> आईला भाऊ आता पिन प्रकाश प्रकाशला जम खातो आले चावला तरी म्हणतो काढीला.
कवा आता
बरं पय भाऊ तो तो अंदाज ना तर प्रकाशच्या माश्या थोड्या चावल्यात पण मग त्याला म्हणला उतर खाली, पण तो कुठं उतरतो खाली. तर ह्या असा खेकडीचा हा
हा नर गाडचा टायर बी नर भाऊ
बडी काढून देऊ का? तर मित्रांनो आता मी शर्ट काढून देतो पिन प्रकाशकडे. मग आता तो मोळ काढतोय, मग आपण उघडा होतो आणि त्याच्याकडे शर्ट देतो काढून. मित्रांनो एक साईडला आता प्रकाश मोळ काढतोय तिकडं. मी अंगातलं शर्ट त्याला दिला डोक्याला गुंडाळ्या काढून. दिसतंय रे मोत प्रकाश लय जमला. तुला तर म्हणतो होता नको तर तू बळाचं काढी सुटलाय. आणि मी आता काय करायचे खेकडी उचल
खाली जातो ना डोळ्यात मर री
पय बुवा खेकडी
हात पायी देतो
एखादा दगड पय उचकून खेकडी बिकडी भेटत आहे बारीक पोरला.
पाहतो ना चापून
बारीक पोर आहे ना यांना फार हेलकावला बरं का.
खरं काही गदडी जाता काढीलच तो काय सोडितो का त्याला?
<laughs> चावू नाही तर काय हो. आणि आता भीमा गेलाय पाण्यामध्ये. हे अशी रानात मजा राहते मित्रांनो फिरायची. आमच्या काय गाठी होते ती.
हा काय?
तू नको बोलू, तू नको बोलू, तू बोलत.
तर मित्रांनो मग ये ना.
आणि हळूच वर उचलून गेले.
हा.
हा.
ते पर्याय आहे बुवा.
हे इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा, कडाला पहा.
हा. त्याला
नाही सापडली खेकडे काय?
नाही, काही नाही.
त्याला मापाची जोडी करायची.
वजन पडशील.
काढलं हो. घसरून घसरून.
तर मित्रांनो प्रकाश गेलता मोळ काढाय पण त्या पका चावला तिच्या आणि मोदही नाही त्याला आणि त्या पका चावत आहे मोळी नाही ना. मग तो आला आता हात धुतोय पका हाताच्या चावला ना.
राग होऊन गेले.
जाईल वळून थोडे नाही नाही ना ते मागं तेल मुळे पाहिजे बंडीला ते काम टाक. चला मित्रांनो आता चालू आहे आता वर निघत निघत. आज भीमा ही भेट झाली तो म्हणला मोळ आहे इकडं गेलो काढत त्या कुठं जमलाय. तर मित्रांनो मग रानामध्ये गेलो होतो भीमा आजाय भेटला होता त्याने एक मोळ पाहिला होता ती मोळी नव्हती. प्रकाश गेला होता पार शेंड्याला काढायला पण त्या पका चावायला लागला मग तो आला खाली निघून. तर चला मित्रांनो मग त्या मोळ्याने भेटला आणि मग आता चालू आहे घरी निघून. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.